hirvya mugache ladoo सर्वांनीच खाल्ले असतील, पण कधी अशी हिरव्या मुगाची पौष्टिक वडी खाल्ली आहे का? आज मी तुम्हाला फक्त 2 पदार्थ वापरून अजिबात साखरेचा वापर न करता हिरव्या मुगाची पौष्टिक वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. सर्वात आधी एका कढईमध्ये हिरवे मूग घालायचे आणि हलकेसे रंग बदलेपर्यंत भाजून नंतर गार करून घ्यायचे. त्यानंतर सुकं खोबरंसुद्धा हलकंसं सोनेरी होईपर्यंत कुरकुरीत भाजून घ्यायचं. आता गार झालेले मूग मिक्सरमधून त्याची पावडर करून घ्यायची आणि सुकं खोबरंसुद्धा बारीक करून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये साजूक तूप चांगलं गरम करून त्यामध्ये आपण जी मुगाची पावडर तयार केलेली ती खमंग अशी भाजून घ्यायची. त्यामध्येच बारीक केलेलं सुकं खोबरंसुद्धा परतून घ्यायचं आणि सर्वात शेवटी बारीक किसलेला गूळ घालायचा आणि तो सुद्धा कढई गरम असतानाच विरघळवून घ्यायचा. आता लगेचच तूप लावलेल्या प्लेटमध्ये हे संपूर्ण मिश्रण घालायचं आणि थापून घ्यायचं. वरून आवडीनुसार काजू बदामचे तळलेले काप आणि खसखस घालून सजवून घ्यायचं. आवडीनुसार वड्या कापून घ्यायच्या आणि पूर्णपणे वडी सेट करून घ्यायची.
इथे आपली
आपली पौष्टिक अशी मुगाची वडी तयार आहे. तुम्हाला देखील अशाच पद्धतीने मुगाच्या पौष्टिक वड्या तयार करायच्या असतील तर रेसिपी व्हिडिओ खाली एक लहानसं त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहू शकता. धन्यवाद.